भाजपच्या कर दहशतवादाच्या विरोधात पनवेल काँग्रेसचे आंदोलन. शनिवार दिनांक तीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता काँग्रेस भवन पनवेल येथे जिल्हा मुख्यालयी भाजपच्या सुडबुद्धीच्या कारवाईविरोधात जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पदाधिकारी यांनी निषेध व्यक्त केला. या कार्यक्रमाला खालील मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील, ओबीसी जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, शशिकांत बांदोडकर, शशिकला सिंग, अरुण कुंभार, अमित लोखंडे, विनीत कांडपे, राकेश चव्हाण, किरण तळेकर, जयश्री खटकाले, कांती गंगर, जोस जेम्स, दीपाली ढाले, शौकत खान आदींसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून भाजपचा व मोदी सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी पनवेल काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील म्हणाले, काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेमुळे व त्यानंतरच्या झंझावाती समारोप सभेमुळे भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणून भाजपने तीस वर्षांपूर्वीचे रेकॉर्ड काढून I T विभागाने काँग्रेसची खाती गोठवली. एवढेच नाही तर काँग्रेसला अठराशे कोटींचा दंडही ठोठावला. त्यामुळे काही सुडबुद्धीनेच केलेली ही कारवाई आहे. इतर पक्षातील नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून ईडीची कारवाई करायची आणि त्यांना भाजपमध्ये नेण्याचे कटकारस्थान सध्या देशात सुरू आहे. सध्या निवडणुका तोंडावर आल्या असून देशात भाजप विरोधात जनतेमध्ये असंतोषाचे वातावरण बघून भाजपचा आत्मविश्वास डगमगीत झाला आहे. म्हणूनच इंडिया आघाडीच्या नेत्यांना टार्गेट करून खोट्या कारवायांच्या माध्यमातून अटक केली जात आहे. परंतु आता जनता सुज्ञ आहे. आगामी निवडणुकीत जनता भाजपला घरचा रस्ता दाखवेल. आज काँग्रेसची खाती गोठवून अठराशे कोटींचा दंडही ठोठावल्याबद्दल पनवेल शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो.
आज भाजपा ही काँग्रेसची जी रणधुमाळी किंवा भारत जोडो यात्रा, न्याय यात्रा, त्याच्यानंतर समारोपाची सांगता जी सभा झाली भव्य दिव्य, त्याच्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणून त्यांनी तीस वर्षापूर्वी ते रेकॉर्ड काढून I T विभागाने काँग्रेसची खाती गोठवली. तेवढ्यावरच ते विभाग थांबलं नाही, तर काँग्रेस पक्षाला त्याच्याबद्दल अकराशे कोटीचा जवळपास दंड ठोठावला आहे. म्हणजे जवळपास सूडबुद्धीने ही त्यांची कारवाई होते. आपण पाहिला असेल, सगळ्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना मंत्री करायचं. दिल्लीचे अरविंदजी केजरीवाल जरी असतील, त्यांच्यावर दारू घोटाळ्यामुळे त्यांनाही आत टाकलेले. म्हणजे आता हे भाजपा भयभीत झालेले आहे आणि हे निवडणुकीला सामोरं जात असताना यांचा कॉन्फिडन्स आहे तो आता संपलेला आहे, कारण जनतेमध्ये यांच्या विरोधात असंतोष आहे. आणि हे म्हणजे इंडिया आघाडीचे जे काही आपले घटक पक्ष आहेत त्यांना टार्गेट करून अटक करण्याचं सत्र चालू आहे. परंतु ही देशातील सुजान जनता आहे ही भाजपाला दोन हजार चोवीसला त्यांना घरचा रस्ता नक्कीच दाखवेल. आणि आज ज्यांनी जी काँग्रेसची खाती गोठवली आणि त्यांना दंड ठोठवला त्याबद्दल पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या भाजपच्या कृत्याचा आम्ही आज जाहीर निषेध करतो.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.